हा, चालू झाला.
जय श्रीराम, जय गोमाता. आज दिनांक 8/1/2026 रोजी हा पिंपळगाव आणि चांदवड टोल नाक्याच्या मध्ये नॅशनल हायवे नंबर 3 वर गोरक्षकांनी एक गोवंश तस्करी करणारी गाडी थांबवली होती. विचारणी करीत असताना पोलीस प्रशासनाकडनं आम्हाला धमकावण्यात आलं. ज्या गाडीमध्ये 10 गोवंश मावू शकत नाही, तिथं 60-70 गोवंश दाटीवाटीने कोंबून भरलेले आहे. बघा, आज आम्ही हा नॅशनल हायवे बसवंतगाव पिंपळगाव टोल नाक्यापासून तर चांदवड टोल नाक्यापर्यंत बंद केला आहे. याच्या कारण असं आहे, स्थानिक पोलीस प्रशासनाने जे भ्रष्ट कर्मचारी आहे, हा सागर सपकाळे म्हणून, यांना निलंबित करण्यात यायला पाहिजे आणि या हद्दीचे जे PI साहेब आहे, हा जे यांना पाठबळ देते, यांना निलंबित करा. ही आमची SP साहेबांना आणि IG साहेबांना विनंती आहे. जय श्रीराम, जय गोमाता. भाऊ, याला ओके करायचे आहे याला.
हो, वरिष्ठ अधिकारी येत नाही तोपर्यंत हलायचं नाही.
कुठून करू? मामा. ओके करायचे आहे, कसं करावं लागेल? लाईव्हच्या पोस्ट इथं जाऊ का?
हो.
आता
मीडियाचं काय झालं? मीडिया बोलवा.
काय करू आता?
इंग्लिश मला नाही समजणार रे.
कॉपी लिंक किती शेअर ज्याला आहे, लाईव्ह चालू आहे. शेअर मध्ये ते बरोबर आहे, पण आपल्याला शेअर करायचे, पब्लिक करायचे आहे, ते इंस्टावर आहे ते live.
नाही, समोरचं जाऊ आपल्या रिक्वेस्ट होईल ना, तेव्हा आपण
मग बंद करायच्या वेळेस कसं करावं लागेल?
डायरेक्ट बंद करून टाकायचं.
हा हायवे नंबर 30 बघा, तीन, हा? सेव्ह, हा सेव्ह करायचा आहे. नॅशनल नंबर 3 हायवेवर एक ट्रॅफिक जाम केली आहे नंदुरबार, जायखेडा, नाशिक गोरक्षकांनी. बघा, हा पिंपळगाव बसवंत पासून जाम आहे, तर इथे चांदवड टोल नाक्यापर्यंत जाम आहे. अ भाऊ, करा तर पटकन शेअर करायला कुठून करायचे आहे?
Save, save, share.
Save कुठून करू? Share, copy link.